इकडच्या अलीगावची बीज आमचा ऊस गेला, दोन दोन महिने हेलपाटे घातलं बंगल्यावर त्यांच्या पण आम्ही.
हम्म. बरोबर आहे की.
ज्याचे दोन लाख गुंतले त्याला वीस हजार द्यायचं, पंचवीस हजार द्यायचं, आणि एवढे पैसे देऊन पण त्यांनी काय सगळं दिलं नाहीत लोकांचं.
होय.
इकडे विजय शुगरला बी काय केलं, शंभर टनाच्या पुढे गेलं की अं, सभासदाचं दहा हजार रुपये कट करत, शंभर टनाच्या पुढे गेले की असं तीस चाळीस हजार गुंतले त्यांनी कारखाना विकला. सगळी सारखीच आहे ती, बोलायचं कुणाच्या विषयी बोलायचं, बरोबर आहे का? लय मोठा प्रॉब्लेम आहे बोलताना पण. म्हणजे विचार करा की आता सात तारखेला मतदान आहे, बटन दाबायचं सुद्धा म्हणजे लय टेन्शन आलंय आता. मतदान करायचं कोणाला? माळाचं मणी आहे ते एका.
लोकसभा माढा मतदारसंघाच्या अनुषंगाने शेवरे या गावी यशवंत न्यूज शिवार फेरी या सदरच्या माध्यमातून पोचले असता या ठिकाणी अ, श्रमिक वर्ग, शेतकरी बांधव यांचे जे काही अ, मनोगत आहेत ह्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याकरता शिवार फेरी ह्या सदरच्या माध्यमातून आपण अ, या ठिकाणी आलेले एक अ, बांधव आहेत की त्यांचे आपण अ, जाणून घेऊया की यांचं काय मत आहे बाबा. नाव सांगा दादा तुमचं.
माझं अजित नाव आहे.
बरं, तुम्हाला ह्या अ, लोकसभेच्या अनुषंगाने आता जे काय सात मेला इलेक्शन होणार आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे नेमकं काय वाटतंय?
हां, म्हणजे जो नेता चांगला आहे, ज्यांनी काय धडाडीने काम केलेलं आहे, सिंचनाचा असो, रस्त्याचा असो आणि कशाचा असो, असं ज्यांनी ज्याचं कार्य आहे ते कार्य बघूनच मत दिलं जाईल.
म्हणजे ज्यांचं ज्यांचं कार्य म्हणजे नेमकं कुणाचं, नेमकं त्याचा बोध? हां,
आता आमच्या तालुक्याचे आमदार बबनदादा यांनी आता तालुक्याचा विकास भरपूर केला. ज्या ठिकाणी पाणी नव्हतं त्या ठिकाणी पाणी नेलं त्यांनी.
म्हणजे विकास केला म्हणजे विकासाची व्याख्या नेमकी काय आहे तुमची? विकास म्हणजे कशा पद्धतीचा केला, जरा सविस्तर माहिती द्या.
म्हणजे आता गावचे रस्ते, पाण्याचा प्रश्न, असा असा विकास.
तुमचा व्यवसाय काय आहे सध्या, काय करताय?
मी मजुरी करतो, मजुरी.
दादा, गाव कुठलं तुमचं, नाव?
शेवरे. विठ्ठल बनसोडे.
तर तुम्हाला ह्या आताचे जे काही चालू घडामोडी आहेत चाललेल्या राजकीय स्थित्यंतरे किंवा पक्षामध्ये अदलाबदल किंवा इतर काही ज्या काही मोठ्या मोठ्या घडामोडी घडत चाललेल्या आहेत त्या ह्याबाबत आणि आपल्या माढा तालुक्यामधले कुठली जमेची बाजू आहे किंवा बाबा शेतकऱ्यांबाबत काय चांगल्या गोष्टी आहेत किंवा तुमच्याबाबत एखादा काही चांगला अनुभव झालेला असेल, घडलेला असेल तर तो आम्हाला सांगावा.
हं.
आता राजकारणात राजकारण बघितलं तर चालू घडामोडी काय पक्षांतर तर कार्यकर्ते प- पहिल्यापासूनच ते चालू आहे, ह्या पक्षातून त्या पक्षात उड्या चालूच आहेत. त्यामुळं सामान्य म, मी शेतकरी असल्यामुळं मी तरी काही याच्याविषयी जास्त काही सांगू शकत नाही, पण शेतकरी यांना त्यांना मी एक अ, सांगू शकतो की माढा तालुक्यामध्ये आता हा भाग शौर्य क्षेत्र शौर्यामधील सर्व सर्व क्षेत्र हे नव्याण्णव टक्के ऊस बागायतदारच आहेत शेत शेतकरी. तर ऊ- ऊस हा बऱ्यापैकी बबनदादा शिंदे यांच्या कारखान्याला जातोय. तर बिलं वेळेवर जमा होतेत, दहाव्या दिवशीच बिल जमा होते. असं काय म्हणजे काही याच्या अगोदर पण काही अडचणी आली नाहीत बिलाच्या बाबतीत की दादापर्यंत जावं. त्या बाबतीत आमदार चांगले आहेत, त्यामुळं काय आमदार जे सांगतील त्यांनाच आम्ही मतदान करणार.
नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव शिवाजी लोखंडे, राहणार बोरगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर मी माझं मतदान माढा मतदारसंघात येतं. माढा मतदारसंघामध्ये जवळजवळ एक सहा तालुका सहा तालुक्यांचा समावेश होतो आहे. तर माझं असं मत आहे की आता जे सरकार आहे, मोदी सरकार, त्यांचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि योग्यरित्या चालू आहे, जेणेकरून ह्या दहा वर्षामध्ये झालेला विकास, रस्त्याचे झालेली कामं.
तुम्हाला जे आता संपूर्ण देशामध्ये वाढती महागाई विरोधात जो काही जन आक्रोश सध्याचा सुरू आहे, मग विरोधकाचा असू दे किंवा प्रत्यक्षात नागरिकांचं सुद्धा म्हणणं आहे की बाबा महागाई खूप वाढलेली आहे, मग हा तुम्हाला दुरावा असा वाटत नाही का महागाईबाबत?
नाही, थोडीफार महागाई बी आहे.
आता जे नवीन जे सरकार येणार आहे, म्हणजे ते कुठल्या का पक्षाचं येणार,
हां, बरोबर आहे.
त्या नवीन येणाऱ्या सरकारकडून तुमच्या काय एक तरुण म्हणून काय अपेक्षा असणार आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं की की बाबा भ्रष्टाचार आता कमी झालेला आहे, पण भ्रष्टाचार होता कामा नये. ध्येय धोरणं व्यवस्थित पाहिजेत. विकसनशील देशाकडे आपली वाटचाल कशी होईल, त्याचबरोबर आपली आर्थिक व्यवस्था, गरिबी कमी होऊन लोकांची ही कशी उन्नती होईल, हा त्या प्र त्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं पाहिजे. त्याचबरोबर.
दर्जेदार आणि रोखठोक बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.